पनवेलसह राज्याच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Panvel Affairs ला.
निवडणूकीच्या प्रचार दौऱ्यात पार्थ पवारांचे पनवेलमध्ये रात्र जाॅगिंग. होय, पार्थ हे Panvel शहरातील रस्त्यावर बुधवारी रात्री धावत होते. पार्थ हे स्वतः धावत असल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनाही रात्र जाॅगिंग करावी लागली. रात्रीच्या काळोखात पार्थ हे मतदारांचे लक्ष वेधून घेण्यासाठी धावले की वेळ बचतीसाठी याबद्दल साशंकता आहे. पार्थ हे पनवेलमधील विविध ठिकाणी घरापर्यंत जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. Panvel शहरात अशाच पद्धतीने बुधवारी रात्री पार्थ हे मतदारांची भेट घेत होते. रात्रीचे 10 वाजल्याने पुण्याला जाण्याची लगबग आणि 10 नंतर प्रचाराची वेळ संपण्याची घाई यामुळे पार्थ यांनी अखेरची भेट घेण्यासाठी वाहनातून प्रवास सुरू केला. परंतु वाहतूक कोंडी झाल्याने त्यांनी स्वतःजवळचे वाहन सोडून वाल्मिकी नगर ते हॅपी होम सोसायटीपर्यंत धाव मारली. आता पार्थ स्वतः धावतात हे पाहून त्यांच्यासोबत shekapचे Panvel पालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे हे सुद्धा धावले आणि मग काय, त्यांच्यासोबत गणेश कडू, अविनाश मकास आणि इतर कार्यकर्तेही धावू लागले.
नमस्कार, मी सूरज वाडकर, शेतकरी कामगार पक्षाचा युवा कार्यकर्ता. पार्थ पवार यांनी पनवेलचा दौरा केला. त्या दौऱ्यामुळे आज पनवेलच्या युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. आज आम्हाला प्रत्येक युवकाला वाटते की पार्थ पवारांच्या रूपाने आम्हाला एक सक्षम उमेदवार भेटलेला आहे. पार्थ पवार म्हणजे आपण बोलू शकतो की पार्थ पवार यांना राजकीय एक पार्श्वभूमी आहे. त्या पार्श्वभूमीचा उपयोग करून ते पनवेलचा आणि मावळचा विकास हे बारामतीच्या तोडीस तोड करतील याची आम्हाला खात्रीच आहे पूर्ण आम्हाला युवकांना. आणि तसंच बघायला गेलो आपण तर आधीच्या खासदारांनी एवढं काही काम केलं नाही. दिल्लीत सत्ता, राज्यात सत्ता, महानगरपालिकेत सत्ता, तरी काल पार्थ पवार यांना ट्रॅफिक आणि खराब रस्त्यांमुळे गाडी सोडून धावत यावी पाळी आली. म्हणजे तुम्ही बघत असाल की ट्रॅफिकमुळे किंवा न नियोजन असल्यामुळे रस्त्याच्या खराब परिस्थितीमुळे उमेदवारांना पण धावाधाव करायची पाळी येते. ठीक आहे, आता ते बाकी यांचा उमेदवार कळणार नाही की ते येतच नाही आहेत, त्यामुळे त्यांना ते समजणार, जेव्हा येतील तेव्हा त्यांना समजेल. आजच्या कंडिशनला सगळ्यांनी जागरूक होऊन, सगळ्या मतदारांनी जागरूक होऊन कुठल्याही भूलतापांना बळी न पडता, कुठल्याही जाहिरातीवरती विश्वास न ठेवता पार्थ पवार यांच्यासारखे सक्षम उमेदवार निवडून देणं ही काळाची गरज असून आपल्या सगळ्यांची गरज आहे. ही संधी चुकली तर आपलं खूप नुकसान होईल.
सध्या देशभर लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. आपण आहोत मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेलमध्ये. Panvel मावळ मतदारसंघ हा पहिल्यापासूनच चर्चेत असणारा मतदारसंघ आहे, पण यावेळेस तो चर्चेत आहे वेगळ्या कारणाने. राष्ट्रवादी congress आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी 27 मार्च बुधवार माणिकनगर ते हॅप्पी होम सोसायटी हा प्रवास चक्क धावत पळत केला.